एकदा स्टार झाल्यावर नंतर कोण होतं माहित नाही.
Turn left, then.
Hi friend, नमस्कार. कशा आहात सगळे?
नाही, लाइटिंगमुळे सगळं गडबड.
मजा आहे ना? तर अ, आज आम्ही आलेलो आहोत कुठे होते?
अं, भिवंडी आगरी महोत्सव मध्ये आणि या लाइटिंगमुळे आमचे चेहरे काले काले दिसतात.
तर चला आता आपण जाऊया आतमध्ये आणि बघूया काय काय येते. इकडे समोर दिसतंय मंदिर आपल्याला.
दाखवते या.
बघ ते कसे मॅचिंग मॅचिंग मस्त मध्ये.
अरे वा, जुडवा आहेत काय? तेव्हा
या दोघी जण जुडवा आहेत.
कोण जुडवा आहे? दोघी जण आहेत ना?
मॅचिंग वाल्या एकविराचं मंदिर सजवलं असतो ना मी.
हो,
आपल्या, मुख्य एकविराचं मंदिर पाच वर्ष झालं असतो मी सेवेला.
पालखीच्या वेळेस.
हा, सेवेला असतो पाच वर्ष.
तर बरं वाटलं तुम्हाला भेटून. म्हणजे आपलं एकविराचं मंदिर हे सजवतात आणि आतमध्ये पण त्यांनी सजवलंय.
चला आपण आत्मदर्शन घेऊया.
आतमध्ये अजून जायचं का आतमध्ये?
शंभर रुपये गाभारा दर्शन या.
खरंच काय?
हा या ना, शंभर रुपये द्या ना, गाभारा दर्शन घ्या.
हा का?
या.
या.
आतमध्ये जायला भेट
उसाला भेटेल तर उसा.
जाऊ तुम्ही
आम्ही बारीक बारीक माणसं घुसतो.
अरे बापरे, तुम्ही बारीक घुसला, आम्ही कसं घुसणार?
जा.
आम्ही डबल माणसं आहोत.
छोटा दरवाजा ठेवले.
अच्छा, आपण घुसलं तर मुश्किल आहे अनुराधा. तर मंदिर घेऊन यायचं खाली एक महिन्याच्या महिन्यात. बघ
बाय.
तिकडे गाभारा दर्शन भेटेल तर भेटेल. इथे घ्या- घेऊन काय.
मी गेली म्हणजे ती जाईलच. या
या, म्हणजे इथं पण मी पाहिजे का सोबत? घुसला लगे.
अशी पहिले हा पाहिजे आडवा आडवा
तर फायनली मित्रांनो, आम्ही आई एकवीरच्या कृपेने आतमध्ये इथे मंदिरात आलोय आणि इथे स्पेशल एंट्री आम्हाला दादांच्या मुळे भेटलेली आहे.
भाऊ झाला असेल तर चला, ते बोल- थांबलेत ना सगळे लोक.
एकविरा माते की गावदेवी माते की.
जय जय.
अरे पब्लिक काय बोललं नाही काय? निघून काय?
ना तर भेटणार नाही आणि मला पण नाही शेण सारा. तर इथे गोठा पण आहे, गोठ्यामध्ये गाई पण आहेत. गाई आहेत का काय आहेत? तर इकडे गोठा आहे, गोठ्यामध्ये बैल ठेवलेले आहेत. भारी वाटतं एकदम. अनिला पाटा ग हळद वाटायला, अनिकेत नवरा, अनिकेत नवरा नाही राहिला. सूप सूप. तर या जुन्या सगळ्या गोष्टी बघायला भेटतात आपल्याला इकडे. जाता बाय चालून घे. विठ्ठला गाणं गाते आनंदाने, येरबा विठ्ठला, येरबा विठ्ठला, येरबा विठ्ठला, येरबा विठ्ठला, येरबा.
तुषार वारी साहेब आपल्या स्मृतीमध्ये आपण व्यासपीठावर या. आपल्या शुभास्ते मान्यवरांचा आपण स्वागत आणि सन्मान करा.
काय बोलतात?
कंदील.
काय बोलतात? बत्ती, बत्ती. माझीच बत्ती गेले, मला नाही माहिती काय बोलतात. वस्तू ठेवलेली आहे, याला काय बोलतात? करवत. हा, ते काप. हे जे चित्र आहेत ना, वारलीचे चित्र आहेत, जे पहिले आपल्या जुन्या जे वारलीचे चित्र काढायचे. आता या वारलीच्या चित्रांच्या जागेवरती स्टायलिश लादे आलेले आहेत, जी लोक लावतात. पण पहिले असं याला काय म्हणतात? अशी खूप बनवते बघ. आग पेटवते. काढतो का? पण तेव्हा आमचा कोण
सौभाग्यवती योगिता पंडित पाटील, आपले प्रमुख सल्लागार पंडितजी पाटील साहेब यांच्या सौभाग्यवती आशा शांताराम मोरे ते सन्मान्य आमदार शांताराम मोरे साहेबांच्या सौभाग्यवती यांच्या माध्यमातून, यांच्या प्रायोजकातून
वीट भट्टी. कोणाला विटा पाहिजे असेल ना इथं या वीट भट्टी.
अनु.
ही स्पर्धा.
बघायचे का आगरी कोल्यांची? या माझ्यासोबत.
व्हिडिओ करतात.
ते भारी भारी दिसत का, एक नंबर. मी मशाला जाऊन आलो, पक्का ऊन आहे, पुरी काली पडलो मी. पण आणू तू नव्हती गेलेली ना, पण तू इथंच घे आता.
भोईर खारबाव, सहसचिव सुधीर गुरुनाथ भोईर खजिनदार लोणीगाव, रमाकांत मोहन पाटील मुंगेगाव,
हरियाणाचे आहेत ते स्टार्टिंगला माझी हिंदी बोलत होते, मग मी पण हिंदीत बोललो. पण खरं तर आहे त्यांना मराठी भाषा पण येते आणि आपली भाषा पण येते आणि महाराष्ट्रात राहिले तर काही आली पाहिजे की नाही. कसं वाटलं आम्हाला? ताईने इथे डायरेक्ट पापलेट घेतले गरम गरम, असं बघून जरा अजून मजा येते ना खावायला.
तसेच विकेश म्हात्रे आपण सुद्धा या स्वागत सोहळ्यामध्ये
तुम्हाला माहिती आहे काहीतरी कमी आहे.
काय काय
दाखव.
सहभागी व्हायचं आहे.
बाबा, मी मी आगरी, मी कोळी असला तरी मी असं खात नाही, पण सगळ्यांना आवडतं.
विजय पाटील, प्रभाकर पाटील आपण स्टेजवर यायचं आहे. आपल्या हस्ते सुद्धा स्वागत सोहळा संपन्न होईल.
म्हणजे मला भेजा कमी आहे असं बोलायचं आहे तुला.
शशिकांतजी घोतारडे भिवंडी आगरी महोत्सवाच्या या समितीचे ॲडव्होकेट कायदेशीर सल्लागार आपण सुद्धा स्टेजवर यायचं आहे.
व गाईज, तुम्हाला ज्यांना ज्यांना भेजा, जे आपल्याला वाईट कमेंट्स करतात ना, त्यांचा भेजा कमी झालाय, तर यो भेजा तोच आहे. तुम्ही बनवलेत का? अं, या ताईंनी हे मोदक बनवले. ताई, नाव काय तुमचं? प्रियंका. प्रियंका. अं, एक मोदक एवढा मोठा आहे आणि चॉकलेट आहे, पुरणपोळी आहे, डोनेट आहे. हे सगळं तुम्ही बनवलंय स्वतः?
चेतना अमर म्हात्रे वहिनी कृपया चला लवकर स्टेजवर यायचं आहे. ज्ञानदेव पाटील खांडपे आपण सुद्धा स्टेजवर यायचं आहे. तसेच प्रियंका चोरगे वहिनी आपण सुद्धा मुख्य स्टेजवर यायचं आहे.
आणू यो बा, बर्फाचा नाही, ताजा आहे.
ताजा आहे ताजा.
कवड्याला येऊ. हा, पंधराशे. पंधराशेच आहे. तुम्ही किंमत जाऊ नका गाईस, खाण्यावर एकदा खाल्ला तर तुम्ही खुश होल,
तुझ्या भाव पण तेवढाच आहे.
नक्कीच
पंधराशे विसरून जाल. अरे दादा,
यानंतर आदरणीय शेतकरी संघटना ठाणे यांचं आपण स्वागत करणार आहोत. आदरणीय आत्माराम वाकडे दादा आपण मुख्य व्यासपीठावर यायचं आहे.
जाऊया, आपल्या दादा पण भेटले.
शिवश्री राज पाटील भिवंडी आगरी महोत्सवाच्या वतीने होतोय स्वागत, सुस्वागतम. आदरणीय शिवश्री राज पाटील कोकण विभागीय अध्यक्ष.
त्यानंतर नरेंद्र विलास गोराडकर, शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रमुख, ठाणे जिल्हा ग्रामीण, आपण पुढे यायचं आहे. ओम मुकादम भाऊंना विनंती असेल आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
इकडे आपल्या ताईच आहे.
मान्यवरांचे या ठिकाणी या स्वागतामध्ये गोपीनाथजी पाटील आपण सुद्धा स्वागतासाठी यायचं आहे. भरत गायकर, संतोष म्हात्रे, शिवाजी जोशी आपण या स्वागत सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. भरतजी गायकर, संतोषजी म्हात्रे, शिवाजी जोशी आपण या जे विजेते आणि आमच्या reel star Anuradha Patil, Jyoti Patil, P M Mhatre यांचं होत आहे भिवंडी आगरी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये स्वागत आणि सन्मान.
पुन्हा एकदा एकदा आपल्या सर्व आगरी कोळी बांधवा आणि भगिनींचे सर्व रील स्टार सर्वांचा हार्दिक आभार. पुढील परफॉर्मन्स सादर होत आहे.
कृष्ण वासुदेव भक्तिमुक्तिदायकम्. रामकृष्ण वासुदेव.
हा प्रोग्राम चाललाय.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up.
Agri king सरवणे या कलाकारांना सन्मानित करण्याकरिता मी विलास म्हात्रेंना विनंती करतो की आपण या कलाकारांना सन्मानित करायचं आहे.
माझं नाव आहे Anuradha Patil. मी आज इथे आणि या महोत्सवाचं माझं दुसरं वर्ष आहे. दुसऱ्या वर्षी पण खूप एन्जॉय केलेला आहे मी, खूप आवडलं. इथली संस्कृती जपण्याचं एक साधन आहे आणि याच्या मागे लग्नाचं पण संस्कृती आहे
गीता चौधरी ताई आपण जायचं पुढे. निलेश पाटील व कुणाल म्हात्रे.
एक आपली उभी व्हिडिओ.
सादर केलेली आहे, त्याबद्दल तुमचेही खूप आभारी.
माझं नाव आहे ज्योती पाटील. मी अंबरनाथ वरून आली आहे.
आणि साधना विठू म्हात्रे वहिनी आपण मुख्य व्यासपीठावर यावं. भरत रघुनाथ भोईर आपलं मनपूर्वक.
मला फक्त साड्याच नाही तर छान छान ड्रेस पण मिळणार आहे गाईज. पटकन या, तुम्हाला साड्या दाखवते माझ्यासोबत, या लवकर.
यशस्वी रोहिणी विनोद पाटील
शालू आहे, तू हळदीला घाल. आणि हा जो शालू आहे याच्यात काम पण एक नंबर केलेला आहे, वर्क पण खूप भारी आणि हेवी आहे, पण एवढी हेवी वाटत नाही गाईज. तुम्ही घातला तुम्हाला एकदम लाईट वेट आहे, पण दिसायला भारत वर्क केलेला ब्लाऊज तुम्हाला मी खोलून दाखवते गाईज.
त्याच्यावर वर्क केलेला ब्लाऊज.
म्हणजे आता मी इथेच प्रमोशन का करते, दोन तीन साड्या मला लगेच देतील ते प्रमोशनला. कुठे गेलं सर?
प्रमोशनचे पैसे दिले का तुम्हाला?
मग प्रमोशनचे पैसे द्यायला पाहिजे आणि मला. गाईज इकडे बघा, ही आहे साडी आणि या साडीवरचा हा ब्लाऊज आहे जो आरी वर्क केलेला आहे, फुल वर्क केलेला आहे. आणि आता एवढं आपण प्रमोशन केलंय तर सरांनी आपल्याला पैसे दिलेच पाहिजे.
हा, आता तुमचे दाखवते त्यांना.
नवरीला साडी देत आहे, या बॉक्स मध्ये न्या, नवरी सोन्यासारखी खुश होईल तुमची.
म्हणजे यो या बॉक्स जाऊ नका, तुम्हाला वाटतं का मिठाईचा बॉक्स आहे, पण मिठाईचा बॉक्स नाही गाईज.
मी बोलले त्याला.
हे बघा काय आहे, एकदम चमकणारा माल आहे याच्यामध्ये. आणि यो माल तुम्ही घातला तुम्ही पण चमकणार.
आता नाही करू शॉप
नक्कीच हो, सांगते.
भेटू भेटू यांना बोलू आपण
तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट केला तर चालेल, सर नंबर सांगतील.
नाही आता आमच्या आहेत ना, आमचा कार्यक्रम असतो ना. हा हा.
करतात. अतिशय सुंदर पुढील महिला मोर्चा परफॉर्मन्स.
डान्सिंग करा की ना डान्स
जोरदार टाळ्या या सर्व महिलांसाठी झाल्या पाहिजे.
यानंतर प्रमिला म्हात्रे जागृती.
किती नावं आली? भरपूर आली का? मग आमचं पण नाव टाकून नाही यार.
आम्हाला डायरेक्ट गाडी द्या, आम्ही जातो अशाच लगेच लकी ड्रॉ ना.
हा हा बस.
पन्नास नको, लेन देन तीस हजार घ्या, चला तीस हजार घ्या. हो सिंगर का जाऊ दे, पन्नास हजार तीस हजार मध्ये
डन डन डन.
डन, तीस हजारात.
भाव चाललाय इथं. चला येतो, बाय.
काय आवाज नाही.
तुम्हाला दुसरं काय घेत नाही का? ज्योती आमची खाते बघा.
आणि उभी लागले इकडं.
जाम भूक लागली आणि भात वाटला खाऊन.